sindhudurg जिल्ह्यातल्या पिंगुळी सराफदारवाडी येथील जिल्हा परिषदेच्या पूर्व प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांचं मोठं शैक्षणिक नुकसान होत असल्याची बाब समोर आली असून 105 विद्यार्थ्यांना केवळ 2च शिक्षक शिकवण्यासाठी असल्यानं विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण मिळत नाही. तसेच या विद्यार्थ्यांना निकृष्ट दर्जाचा पोषण आहार मिळत असल्याच्या तक्रारी पालकांनी केल्या असून या विरोधात आज ग्रामस्थ आणि पालकांनी आंदोलन छेडले. याबाबत गटशिक्षण अधिकाऱ्यांकडे देखील तक्रार करण्यात आली आहे.
गटशिक्षण अधिकाऱ्यांशी वारंवार या संदर्भात चर्चा चालूच होती आमची. गेली जानेवारी म्हणजे एक वर्ष झालं, आता सरपंच पदावर बसूनसुद्धा मला एक वर्ष होते आणि या वर्षभरामध्ये जवळजवळ 4 ते 5 वेळा या शिक्षकांच्या तक्रारीमुळे, पालकांच्या मागणीनुसार शिक्षणाच्या तक्रारीमुळे मला इथं यावं लागलं. आणि ज्या ज्यावेळी इथं आलो आहे त्या गटशिक्षण अधिकारी म्हणा किंवा केंद्रप्रमुख म्हणा यांना ती पूर्ण कल्पना देऊनच या ठिकाणी आलो आहे किंवा केंद्रप्रमुखांना बोलवून इथं घेतले आहे, त्यांच्यासमोर समस्या मांडलेल्या आहेत, तरी पण कोणत्याही प्रकारचे त्यात काही म्हणजे उपाययोजना त्यांनी केली नाहीत. गटशिक्षण अधिकाऱ्यांनी वारंवार मला सांगितलं होतं, एक पदाधिकारी किंवा लोकप्रतिनिधी म्हणून मला ते मान्य करणं गरजेचं असतं, त्याप्रमाणे केलं आहे. पण आता तो खूप डोकीवरनं पाणी जाते त्या पद्धतीत गेलेला आहे. काल तर एक चुकीच्या पद्धतीचाच प्रकार घडला आहे. एखाद्या पालकाने जर एखाद्या शिक्षकाला कुठचाही प्रश्न विचारला तर त्याच्यावर आरोप करण्याइतपत शिक्षक जाणं हे योग्य नाही आणि ही शिक्षकांना किंवा शिक्षण संस्थेला काळिंबा फासण्यासारखी गोष्ट आहे. कारण जर एखादा पालक आपल्या मुलाला शिक्षणासाठी या शाळेत पाठवत असेल तर त्याची पण तेवढीच जबाबदारी राहते की त्या आपल्या शाळेमध्ये जाऊन तो मुलगा आपला काय करतोय ही पाहण्याची जबाबदारी पालकाची म्हणून असते आणि ती पालक पाहत असताना असे प्रकार घडत आहेत.
मी या शाळेच्या शाळा व्यवस्थापन समितीमध्ये उपाध्यक्ष असल्यामुळे मी वारंवार जेव्हा कधी तक्रार येते तेव्हा अगदी जातीने मी ते येऊन शिक्षकांशी बोलतो आणि त्याच्यावर तोडगा पण सांगून जातो, पण काही एक त्याचा उपयोग होत नाही आहे. आणि आम्ही शिक्षक मागणी आमची पहिला मुद्दा आहे. ह्या सरांकडे सुद्धा आम्ही 4 वेळा गेलो, पण त्याच्यावर पण काहीही तोडगा निघालेला नाही आहे. आम्हाला कामगिरी शिक्षक दिलेले आहेत ते चांगले आहेत, त्याबद्दल काहीच नाही आहे. पण जो पोषण आहार वगैरे दिला जातो मुलांना तो व्यवस्थित नसतो आणि कधी कधी पोषण आहार संपतो, ते आम्हाला काय सांगत नाही शिक्षक लोक की संपला आहे किंवा काय प्रोसिजर आहे ते आम्हाला माहिती नाही, त्यांनी ती केली पाहिजे, ते कधी करत नाहीत. मागे ह्याच्याबद्दल पण तक्रार झाली आहे. आणि विचारायला आला ना तर टाळाटाळीची उत्तरं असतात. वर्षभरात चाललं आहे, हे एक वर्ष पूर्ण चाललं आहे. कारण मी उपाध्यक्ष असल्यामुळे मला बऱ्यापैकी अनुभव आलेला आहे. कारण आठवड्यातनं एकदा तरी आम्ही शाळेत येतोच येतो, तक्रारीवरनं येतो, चांगल्या कामासाठी नाही, तक्रारीवरनंच येतो.